नमस्कार मित्रांनो, भाग
तेहतीसावा.
मागील घटना.
तनुजा सागरची माफी मागायला सागरच्या रूमवर गेली होती. सागरने तिला माफही केलं होतं, पण पुन्हा तिच्या एका कारस्थानावर चिडून तो तिथून बाहेर पडला होता. नंतर अमरला सागर विसरून गेलेली त्याची बॅग सापडली होती आणि त्या बॅगमधील सनमचे अश्लील फोटो अमरच्या निदर्शनास आले होते. हा काय प्रकार असेल म्हणून अमर तनुजाला विचारायला तिच्या रूममध्ये गेला होता, पण त्यावेळी त्या रूममधील तो सर्व प्रकार बघून अमर तनुजावर खूप चिडला होता. तेवढ्यात तनुजा दरवाजातून आत आली होती. सिच्युएशन बघून तनुजा घाबरलेल्या अवस्थेत ती त्याला म्हणाली होती, I am sorry पापा. आता पुढे तनुजाची चूक माफ करण्यासारखी नव्हतीच. अमरची ती मुलगी असली तरी तिची चूक लक्षात घेता अमरला तिच्यावरील राग कंट्रोल करताच येईना. अमरने झटकन जोराने तनुजाच्या कानाखाली दिलीच. तनुजा आपला गाल चोळत रडायला लागली. अमरने लगेच विचारलं, ही मुलगी कोण आणि हे सगळं तू कशासाठी केलंस? तनुजा सुस्कारत म्हणाली, ही सनम सागरदादाची प्रेयसी होती. त्यांचं प्रेम तोडण्यासाठी मी हे सगळं केलं. अमरने पुन्हा जोराने रागाने तिच्या कानाखाली दिली आणि तिला म्हणाला, तुला माहीत आहे तुझ्या एवढ्याशा चुकीमुळे याचा काय आणि किती मोठा परिणाम होणार आहे ते? याच्यानंतर काय घडेल याची कल्पना आहे तुला? तनुजा रडत म्हणाली, याचाच तर आता पश्चाताप होतोय मला. अमर अजूनही तिच्यावर चिडूनच बोलत होता. म्हणाला, काय मिळवलंस तू हे सगळं करून आणि कसं केलंस? नेमकं काय केलंस तू हे सगळं? मला हे सगळं कळायला हवं. मग तिने रडत चाचपडत सांगितलं, मी मी या फोटोंचे अल्बम करून सनमच्या आणि दादाच्या घरी पाठवले. आता अमर चिडून तिला म्हणाला, मूर्ख पोरी, किती नालायक आहेस ग तू. अगं एकदा तरी तू ही गोष्ट आमच्या कानावर घालायला हवी होतीस. अगं आजपर्यंत आम्ही तुझ्यावर किती विश्वास ठेवला होता. हे असलं काहीतरी करशील याची कल्पनासुद्धा आम्ही कधी केली नव्हती. आणि हे तू असं वागलीसच कशी? छे, ही अपेक्षाच नव्हती तुझ्याकडून आम्हाला. बरं, आज तो तुझा भाऊ निघाला म्हणून गोष्ट वेगळी. त्याच्या ठिकाणी दुसरं कोणी असतं तर त्याचं तू असंच तुझ्या संपत्तीच्या जोरावर प्रेम हिसकावलं असतंस. तुला वाटतंय का तू सुखी झाली असतीस? बघ थोडा विचार करून. अगं पहिलं प्रेम हेच खरं प्रेम असतं. अशा हिसकावलेल्या प्रेमाचा कधीच काहीच उपयोग नसतो. त्यांचं शरीर आपल्याबरोबर असतं पण मन नसतं. हा पोरकटपणा तू करायला नको हवा होतास. हा खेळ बरा नव्हे पोरी. असं तू वागायला नको हवी होतीस. एक लक्षात ठेव, इथून पुढे कोणाच्याही भावना दुखावण्याचा प्रयत्न करू नकोस. एखाद्याचं प्रेम तोडणं याच्यापेक्षा मोठं पाप नाही. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेव, सागरचं प्रेम खरं आहे आणि ते कायमचं राहील.
त्याच पोरीवर. पण त्या पोरीचं लग्न दुसऱ्या कोणाशी तरी झालं ना तर सागर आपल्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घ्यायला मागे पुढे बघणार नाही. तेवढ्यात लगेच तनुजा रडत म्हणाली, असं बोलू नका पापा. दादाचं आणि सनमचं प्रेम पुन्हा जुळवण्यासाठी मी वाटेल ते करेन. मी मी गणरायाकडे रोज साकडे घालीन. मग अमर तिला म्हणाला, तो किती जिद्दी आहे माहीत आहे ना तुला? अगं त्याने नकार दिल्यावर तू दुसरा एखादा तरुण शोधायला हवा होतास. काय गरज होती तुला हे सगळं करण्याची? अगदी सूर्यास्त केलास तू त्यांच्या प्रेमाचा. आता त्या दोघांचं लग्न झालं नाही ना तर ते दोघे एकमेकांसाठी आयुष्यभर झुरत राहतील. ते आपापल्या संसारात कधीच सुखी नसतील आणि याला कारणीभूत फक्त तूच असशील. हे ऐकून तनुजा आता पुन्हा पश्चातापाने रडत त्या रूम बाहेर गेली. मग अमरलाही आता थोडंसं वाईट वाटलं. आपण रागाच्या भारात मुलीला खूप काही बडबडलो. तिने जरी मोठी चूक केली असली तरीही ती त्या वयाच्या जवानीच्या परिणामामुळे घडली असेल. या वयात चांगला जोडीदार मिळवण्यासाठी मुले कोणताही खेळ खेळू शकतात. असो, आपल्या मुलांना आपण समज दिलीच पाहिजे, म्हणजे पुन्हा पुन्हा चूक घडणार नाही. पण सनमचं काय? तिकडे सनमच्या मनात नसतानाही सनमचं लग्न ठरलं होतं. तिच्या आईबाबांनी लग्नाला इतकी गडबड केली होती की ते लग्न आजच होतं. सनम सागरने दिलेल्या धक्क्यातून सावरलीच नव्हती. सागरने आपल्यावर का विश्वास ठेवला नाही याच शॉकमध्ये तिचं डोकं सुन्न झालं होतं. आणि सागरवर मी का विश्वास ठेवला, कशासाठी ठेवला याचाच तिला आता पश्चाताप होत होता. लग्नाच्या दिवशीही तिचं लक्ष लग्नातल्या कुठल्याच विधीकडे नव्हतं. लग्नासाठी अंगणात मंडप सजवला होता. वाजंत्री होते, पाहुणे मंडळी होते, मित्रमंडळी भराडी होते. सर्वजण आपापल्या कामात आनंदात होते. पण सनमचं मन त्या मंडपातच नव्हतं. लग्नाची वेळ आली. भटजीच्या सांगण्यानुसार अंतरपाट धरला गेला. नवरा मुलगा आणि सनमला अंतरपाटाच्या दोन्ही बाजूला उभं केलं गेलं. नवरा मुलगा अतिखुश होता, पण सनमच्या डोळ्यात एवढं दुःख होतं की रडून रडून तिच्या डोळ्यातलं पाणीही संपलं होतं. तिचे डोळे सुकले होते, पण एकाचही लक्ष तिच्या दुःखाकडे नव्हतं. आता तिच्या मनातल्या भावना जाणून घेण्यात कुणालाही रस नव्हता. तिचे आई बाबा ज्या क्षणांची वाट पाहत होते तो क्षण आला होता. त्यामुळे ते तर आता खूपच खुश होते. भटजीने मंत्र म्हणायला सुरुवात केली होती. सनमला आपलं आयुष्य हळूहळू संपल्यासारखं वाटलं. सागर सोबतचं स्वप्न याच क्षणाला संपलं. सागरची आशाच खुंटली आणि ह्या विचाराने उरले सुरलेले अश्रू तिच्या डोळ्यात जमा झाले. अश्रूंचा जमा झालेला संच तिच्या डोळ्यातून थपकन जमिनीवर पडला आणि अचानक पिस्तुलीतील गोळीचा आवाज झाला. मंडपाच्या बाहेरून सागरने आपल्या पिस्तुलीतील गोळी आकाशात उडवली होती. अचानक त्या गोळीच्या आवाजाकडे सगळ्यांचं लक्ष गेलं, पण सनमचं लक्ष मात्र जमिनीकडेच राहिलं. तिच्या डोळ्यातून पडणाऱ्या अश्रूंमध्ये क्षणात अचानक बदल झाला. दुःखाचे अश्रू क्षणात आनंदाचे झाले होते. तिच्या सागरसोबतच्या इच्छा आकांक्षा पुन्हा जागृत झाल्या होत्या.
तिची मावळलेली स्वप्ने पुन्हा तिच्या नजरेसमोर नाचू लागली होती. आता तिचा चेहरा हळूहळू आनंदाने फुलू लागला होता. नक्कीच तो सागर असणार आणि ह्या दुःखाच्या प्रसंगातून मला तो इथून घेऊन जाणार, ह्याच विश्वासानं तिचं मन अजूनच खुललं होतं. सनम ह्या सगळ्या विचारात असताना त्या पिस्तुलीतील गोळीच्या आवाजानंतर क्षणात भटजी कुठल्या कुठे पळून गेला होता. वाजंत्री आपलं सगळं साहित्य तिथेच टाकून जीव मुठीत घेऊन पळाले होते. पाहुणे मंडळी, मित्रमंडळी, वऱ्हाडी तिथून गायब झाले होते. आता त्या मंडपात शिल्लक होते ते फक्त सनमचे आई-बाबा, नवरदेव आणि नवरदेवाचे आई-बाबा. सागर पिस्तूल खिशात ठेवून हळूहळू तिच्या आईबाबांजवळ आला. बाजूला सनम, नवरदेव आणि नवरदेवाचे आईबाबा उभे होते. आता सनमचे आईबाबा आणि नवरदेवाचे आईबाबा त्याच्यावर खूपच चिडले होते. नवरदेवाच्या बाबांनी रागाने सागरला विचारलं, ए कोण रे तू? मग सागर म्हणाला, मी कोण आहे हे सनमला चांगलंच माहीत आहे. सनम, तुझं माझ्यावर खरं प्रेम असेल तर तू माझ्याजवळ ये आणि आत्ताच्या आत्ता चल माझ्याबरोबर. हे ऐकून सनमचे बाबा रागाने म्हणाले, तुझी ही हिंमत, आमच्या डोळ्यादेखत आमच्या समोर तू आमच्या पुरीला घेऊन जाणार? सनम, तू अजिबात याच्याकडे लक्ष देऊ नकोस, हा धोकेबाज आहे. सनम सगळं ऐकतच होती, पण जिमनीकडे पाहत विचारात असलेल्या सनमने अजून वरती पाहिलंच नव्हतं. तेवढ्यात सागर म्हणाला, सनम, ही विचार करायची वेळ नाही आहे, आपल्या आयुष्याचा प्रश्न आहे. मी आता तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे, चल माझ्याबरोबर. सनम, नको करूस विचार कोणाचा, चल माझ्याबरोबर, बाकीचं सगळं माझं मी हँडल करेन, तू फक्त माझ्याजवळ ये. माझी चूक झाली मान्य आहे मला, पण त्या चुकीची शिक्षा म्हणून तुला माझ्यासोबत यायचं नसेल तर आत्ताच्या आत्ता तू तुझ्या आईबाबांनी ठरवलेल्या या मुलाशी लग्न करू शकतेस. मी काहीही करणार नाही, मी गपगुमान निघून जाईन इथून, पण काय तो विचार लवकर कर आणि योग्य विचार कर. काही क्षण सगळं वातावरण स्तब्धच राहिलं. क्षणभर शांतता पसरली. सनमचे भरले डोळे जमिनीकडे स्थिरावले होते. सगळ्यांच्या नजरा तिच्या उत्तराकडे केंद्रित झाल्या होत्या. सनमच्या एका निर्णयावर सगळ्यांची काळजी अवलंबून होती. सनम काहीच बोलत नाहीये हे बघून सागरला तिचा निर्णय कळला होता, म्हणून तो नाराज होऊन चुपचाप तिथून निघून हळूहळू चालू लागला. तेवढ्यात सनमने आवाज दिला, थांब सागर. सागर तिथेच थांबला आणि त्याने मागे वळून सनमकडे पाहिलं. त्यानंतर क्षणभर सनमने आपल्या आईबाबांकडे पाहिलं आणि ती सागरला म्हणाली, मला तुझ्यासोबतच यायचं आहे आणि मला तुझ्यासोबतच जगायचं आहे. हे ऐकून सनमच्या आईबाबांनी नाराजीने त्या नवरदेवाकडे पाहिलं. नवरदेवाने आपल्या आईबाबांकडे पाहिलं. नवरदेवाचे आईबाबा काहीच बोलू शकले नाहीत, ते गप्पच उभारले. तेवढ्यात सर्वांना सोडून सनम सागरजवळ गेली आणि तिने सागरला घट्ट मिठी मारली. मग सागर तिला आनंदाने गोंजारू लागला. हे बघून नवरदेव व नवरदेवाचे आईबाबा तिथून नाराज होऊन निघून गेले. पण सनमच्या आईबाबांचा राग अजूनही कमी झाला नव्हता. सनमच्या बाबांनी सनमला सागरच्या मिठीतून मागे खेचलं आणि चिडलेल्या अवस्थेत त्यांनी सनमच्या जोराने एक कानाखाली दिली. मग सनम त्यांना रडत म्हणाली, बाबा, आम्ही एकमेकांवर खूप प्रेम केलंय, झाले असतील आमच्यात गैरसमज, पण आमच्यातल्या एकमेकांवर असलेल्या विश्वासानं आम्हाला धीर सोडू दिला नाही. हा सागर माझ्यावर खूप प्रेम करतो बाबा, आपल्या जीवापल्याड जपतो मला तो. त्याच्या नावाप्रमाणेच सागरा एवढ्या सखोल मनाचा आहे तो. त्याचं मन दिलदार आहे बाबा. बघा तो माझ्यासाठी संकटकाळी धावून आला की नाही. मला कितीही मारा, कोणतीही सजा द्या बाबा, पण सागरपासून वेगळं करू नका प्लीज बाबा. मला सागर बरोबर जाऊ द्या. आता सागर फक्त सनमकडे पाहत उभा होता आणि सनमचे आईबाबा त्या दोघांकडेही रागाने पाहत उभे होते. मग सनमने बाबांकडे बघत सागरच्या खिशातली पिस्तूल काढून घेतली आणि ती बाबांसमोर करत म्हणाली, हवं तर ही पिस्तूल घ्या आणि आमच्या प्रेमाचा शेवट करा, मारून टाका आम्हाला. सनमचे आई बाबा आता काहीच बोलेनात आणि ती पिस्तूलही हातात घ्यायला त्यांना धाडस होईना. मग सागर म्हणाला, बाबा घ्या ती पिस्तूल हातात. माझ्या स्वप्नांचा ऱ्हास तुमच्या हातून लिहिलेला असेल तर त्याला कोणीच अडवू शकणार नाही. बालपणापासून सनमसाठी रचलेलं माझं स्वप्न उद्ध्वस्त करणार असाल तर मीही या जगाचा निरोप घ्यायला तयार आहे बाबा. आता सनमच्या आईला हळूहळू त्यांच्यावर दया यायला लागली होती. आईने क्षणभर बाबांकडे पाहिलं तर बाबांच्या चेहऱ्यावर अजूनही खूप राग दिसत होता, त्यामुळे ती काहीच बोलू शकत नव्हती. मग सागर स्वतःच सनमच्या हातातील पिस्तूल घेऊन बाबांसमोर करत म्हणाले, घ्या बाबा पिस्तूल हातात, एक तर आमच्या प्रेमाचा शेवट करा, नाहीतर आम्हाला आशीर्वाद द्या. आता सनमचे बाबा त्यांचं प्रेम एक्सेप्ट करतील का? त्यांना चांगल्या मनाने आशीर्वाद देतील का? की अजूनही चिडून काहीतरी विचित्र प्रकारे त्यांना धडा शिकवतील? बघूयात पुढील भागात.
मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.